जय जोहार, जय आदिवासी. मित्रांनो, आज आपण जव्हार या ठिकाणी आलेले आहोत आणि या ठिकाणी भगवान बिरसा मुंडा कला संगम हा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी विविध असे कला पथकं आलेली होती. विविध आपल्या कोकण विभागातील अनेक अशा सांस्कृतिक कला या कार्यक्रमामध्ये पाहावयास मिळाल्या. त्या अनुषंगाने या कार्यक्रमामध्ये आपण ह्या सर्व गोष्टी पाहायला आलेलो होतो आणि या ठिकाणी विविध असे आपल्याला पारंपरिक असे सांस्कृतिक नृत्य या ठिकाणी पाहावयास मिळत आहेत आणि ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतोय. व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.
व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या सर्व आई आपल्या सबस्क्रायबर आहेत, ताई आपल्या सबस्क्रायबर आहेत, आपले व्हिडिओ नेहमी बघतात आणि लाईक करतात, शेअर करतात. सो अशा आई आपल्या व्हिडिओ नेहमी बघत राहो, हीच निसर्ग.
टेबलावर.
आम्ही नाचलो नाचायचं.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता, भगवान बिरसा मुंडा कला संगम विभागीय फेरी कोकण विभागाच्या माध्यमातून कला संगमाचा कार्यक्रम या ठिकाणी होता आणि या ठिकाणी एकाच ठिकाणी भरपूर असे तारपकरी तारपा वाजवताना आपल्याला दिसून येत आहे. आणि ही कला कुठेतरी आता संपत चाललेली आहे. नवतरुणांना आता तारपा सुद्धा वाजवता येत नाही आणि येणाऱ्या पुढच्या काळात काय होईल हा प्रश्न उपस्थित होतोय. मोठ्या प्रमाणात जे पारंपरिक कला पथकं आहेत त्यांचे नाच पाहण्यासाठी हे सर्व मंडळी या ठिकाणी बघण्यासाठी आलेले आहेत आणि उत्साहाने पारंपरिक आदिवासींची संस्कृती कुठेतरी बघता यावी, येणाऱ्या पिढीपर्यंत पोचली पाहिजे या उद्देशाने आपणही हा व्हिडिओ शूट करतोय. पण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कला प्रदर्शनामध्ये, कला संगमामध्ये आलेले आहेत आणि हे सर्व पाहत आहेत.
आमची संस्कृती आम्ही जपणार आहे.
आणि या सर्व आई बाबा या सर्वांच्या माध्यमातून कुठेतरी ही संस्कृती टिकवलेली आहे आजपर्यंत. आणि ही संस्कृती जर पुढे न्यायची असेल तर आपल्यासारख्या नवतरुणांनी पुढाकार घेतलं पाहिजे आणि हे पारंपरिक नृत्य आपण शिकलो नाही ते बघितलं नाही आणि मुलात ते शिकलो नाही, तर येणाऱ्या पिढीला आपल्या आदिवासींचे पारंपरिक नृत्य कोणते होते ते फक्त फोटोमध्ये आणि चित्रामध्ये, व्हिडिओमध्ये दाखवावे लागतील. आताच्या साध्या मुलांना साधा तारपाणाच सुद्धा येत नाही. ही एक लाजिरवाणी गोष्ट आहे. कुठेतरी आपल्या भागातील नवतरुणांनी सुद्धा संस्कृती टिकली पाहिजे, यासाठी प्रत्येकाने जबाबदारी घेऊन आपापल्या पद्धतीने सांस्कृतिक कलापथकं, सांस्कृतिक नृत्य शिकले पाहिजे, जपले पाहिजे आणि आपल्या पद्धतीने आपल्या भागांमध्ये जनजागृती केली पाहिजे.